कोथिंबीरची जुडी पंच्याहत्तर रुपये तर मेथीची जुडी पन्नास रुपयांवर पोहोचलेली आहे. Nashik बाजार समितीत आवक घटली आहे, त्यामुळे भाजीपाल्याच्या बाजारभावावर परिणाम झालाय. पाण्याचा तुटवडा, उन्हाचा तडाखा यामुळे भाजीपाल्याची आवक घटलेली आहे. कोथिंबीर मेथीसह पालेभाज्या चांगल्याच तेजीत आहेत. पन्नास टक्के आवक घटल्याचं Nashik च्या बाजार समितीत चित्र आहे. तर Nashik मध्ये कोथिंबीर मेथीसह पालेभाज्यांचे दर चांगलेच तेजीत आहेत. एकीकडे पाण्याची टंचाई आहे, दुसरीकडे उन्हाचा चांगलाच तडाखा आहे, त्यामुळे भाजीपाल्याची आवकच घटलेली आहे. पुरवठाच होत नसल्यामुळे मागणी तर आहेच, मात्र पुरवठा नसल्यामुळे दर चांगलेच वाढलेले आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, काय नेमकं बाजार समितीतलं चित्र आहे? पालेभाज्यांचे दर आपण जाणून घेतले, इतर भाज्यांबद्दल काय?
पारा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यामुळे शेताला जे पाणी लागतंय त्याचा पुरवठा होत नाहीये आणि याचाच परिणाम
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शेतमालावर जाणवलेला आहे. काल रात्री जी भाजीपाल्याची आवक झाली ती अचानक कमी झाली, पन्नास टक्क्यांनी कमी झालेली आहे. यामुळे Khotimbir असेल, Methi असेल किंवा इतर पालेभाज्या आहेत त्यांच्या सगळ्यांचेच दर जे आहेत ते कडाडलेले आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो सामान्य नागरिकांच्या खिशावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जी Methi असेल ती पन्नास रुपयाने प्रति जोडी विकल्या जाते, तर Khotimbir असेल ती पंच्याहत्तर रुपयापेक्षा जास्त रुपयांनी विकल्या जाते. हा जो दर आहे तो खरं तर बाजार समितीमधला रेट आहे. मात्र जो रेट आहे ज्यामध्ये मध्ये मुंबईला जाणारा जो भाजीपाला आहे किंवा मुंबई इतर भाजीपाला जाणार आहे त्याचा दर याच्यापेक्षा दुपटीने वाढण्याची शक्यता आहे. यामुळे आता भाजी भाजीपाल्याचे दर वाढल्याने सामान्य नागरिकांच्या खिशाला चांगलाच झळ बसतोय.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.